दरम्यान संतोष देशमुख याची हत्या ही एका मोठ्या कटाचा परिपाक आहे या शब्दामध्ये उज्ज्वल निकम यांनी घटनेच्या संदर्भातली आपली भूमिका समोर ठेवली आहे.
प्रत्येक तारखेबाबत आमच्याजवळ पुरावा आहे, हा देखील मी आज न्यायालयात दावा केला. विशेषतः ज्यांनी धमकी दिली, ज्यांनी वाल्मिक कराड याने जी धमकी दिली, त्याचप्रमाणे गँग लीडर हा तिथे प्रत्यक्ष आला आणि त्याने सुदर्शन घुलेने देखील त्या धमकीचा पुनरुच्चार केला. या सगळ्या गोष्टी सरकार पक्षाकडे व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आणि ऑडिओ रेकॉर्डिंगच्या स्वरूपात आहेत. बहुचर्चित मत्सा गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुनावणी सरकार पक्षातर्फे आज आम्ही सुरू केली. जवळजवळ आज पहिल्या युक्तिवादात एक तासामध्ये मी न्यायालयाला विवेचन केलं आणि न्यायालयाला स्पष्ट कल्पना दिली की मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे.